खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. उसाला प्रतिटन 5000 रुपये दर द्यावा, अन्यथा शेतकरी संघटना व शिवशाहू फुले आंबेडकर चळवळ ऊस व साखर अडवणार. सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वांगी व GD Bapu Lad क्रांती सहकारी साखर कारखाना कुंडल या कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना शेतकरी संघटना रघुनाथदादा पाटील प्रणित व शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीतील पदाधिकारी यांनी दोन्ही साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना आपल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे की यावर्षीच्या गळीतास येणाऱ्या उसाला 5000 रुपये प्रतिटन भाव द्यावा, तसेच शेतकऱ्यांनी वजन करून आणलेला ऊस स्वीकारला जाईल असं आपल्या कारखान्यामार्फत जाहीर करावं, अशा मागणीचं निवेदन शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी यांनी RPI Ambedkar गट, बहुजन समाज party, Vanchit Bahujan Aghadi, Janata Kranti Dal, Democratic Party of India, MM group, Maharashtra Navnirman Sena यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ ऊसाचा दर जाहीर करावा, अन्यथा वरील सर्व संघटनांच्या वतीनं जिल्हाभर ऊस वाहतूक रोखणे व साखर कारखान्यातून साखर बाहेर पडू न देणे हे आंदोलन हाती घेण्यात येईल. याच्या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी जिल्हा प्रशासन व सर्व साखर कारखानावर राहील, असे आपल्या निवेदनात म्हटलं आहे. सदर निवेदनावर महादेव ओवाळ, RPI Sangli जिल्हा अध्यक्ष शिवलिंग सोनवणे, बहुजन समाज पार्टी जिल्हा महासचिव जीवन सरकटे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष परशुराम माळी, शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका अध्यक्ष मनसे अध्यक्ष विजय माळी, शेतकरी संघटना युवा जिल्हाध्यक्ष श्याम येडेकर, शेतकरी संघटना पलूस तालुका अध्यक्ष जितेंद्र सोरटे, RPI Kadegaon तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, सिद्धार्थ माने, RPI जिल्हा उपाध्यक्ष गणेश गायकवाड, शेतकरी संघटना युवा अध्यक्ष कडेगाव तालुका प्रसाद वडार, शेतकरी संघटना वांगी शाखा अध्यक्ष भाऊसाहेब पवार, जिल्हा अध्यक्ष नाना पाटील, ब्रिगेड सौरभ शिंदे, प्रशांत शिंदे, मीरा शिंदे, प्रणील शिंदे, माणिक आंबवडे, तुषार करकटे यांच्या निवेदनावर सह्या आहेत.